ठेवले आहे तर ते फॅमिली आहेत, तिथे सोबत सात सात जण आहेत.
हा, नमस्कार सर. तुमचे सग एकदम व्यवस्थित आहे. तुमचे सगळ्यात पहिले धन्यवाद, तुम्ही महाजन सरांना पाठवलं आमच्याकडे. हा. फा- फार वाईट परिस्थिती होती, आम्ही त्या स्पॉटलाच होतो त्या टायमाला. एक दहा मिनिटाचा फक्त आमचा फरक पडलेला आहे सर तिथे, नाही तर ईश्वराचे ईश्वराचेच म्हणावे लागणार आहे काही. हम्म. इथल्या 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 उत्तराखंड सरकारने आम्हाला फार मदत केली. आज मुख्यमंत्री स्वतः मला भेटले, मी त्यांच्याबरोबर होतो, त्यांचे पण मी आभार मानलेले आज. स्वतः भेटलो, मी हात मिळवला त्यांच्याशी आणि फार सुंदर त्यांनी पण हे केलं. एक मिनिट, हे आमचे
हॅलो, मी शुभांगी कोतकर बोलते. आज गिरीशदादांना पाठवून तुम्ही खूप छान केलं. आम्हाला असं इथे वाटलं की आमचं कोणीतरी आलं म्हणून. हा, खूप आनंद झाला त्यांना बघून. आणि इतका पाऊस आहे, एवढ्या पावसात ते आम्हाला भेटायला आले, त्याच्यामुळे याच्यापेक्षा ते काहीच वेगळं म्हणजे असं हे नाही सांगू शकत. हो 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 आणि अं, खरंच त्या आम्हाला कळलं ते येणार आहे, तर तेव्हापासून आम्ही त्यांच्या म्हणजे इतकं थकलेलो आहे आम्ही आणि इतकं दुःखी आहे, पण आम्ही फ्रेश झालो सगळे.
देवाजशी धावून आले ते आमच्यासाठी आज.
<laughs> खूप छान झालं. हा हा हो हा हा.
ठीक आहे मामा.